श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहे की मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं की नाही करायचं, कारण की त्या दिवशी एकादशसुद्धा आलेली आहे. तर उद्यापन करावं की नाही करावं असा खूप जणांना प्रश्न पडलेला आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे उद्यापन करायचं की नाही करायचं आणि एका दिवशी जर असे दोन उपवास आले तर काय करायचं तेही सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्षच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं की नाही, कारण की त्या दिवशी एकादशसुद्धा आलेली आहे. तर खूप जण खूप खूप बायकांचं एकादशसुद्धा असते आणि गुरुवारसुद्धा करायचं आहे. तर मग त्या दिवशी तुम्हाला दोघांपैकी एकच आपल्याला त्या दिवशी उपवास करायचा आहे. तुमची एकादश असेल तर तुम्ही एकादशच धरा, गुरुवारचं उद्यापन करू नका. का ते सुद्धा सांगते. जर एका दिवशी दोन उपवास आले ना तर कोणत्याही एका उपवासालाच प्राधान्य द्यायचं असतं, कारण की दोन्ही उपवास मानले जात नाहीत, कोणत्याही एकच उपवास मानला जातो. त्यामुळे जर तुमची एकादश असेल तर तुम्ही एकादशच करा, उद्यापन करू नका. आणि ज्यांचं एकादश नाही आहे ती लोकं उद्यापन करू शकतात. आणि जे अकरा गुरुवार करतायत स्वामींचे किंवा नऊ गुरुवार करतायत, स्वामींचे उपवास करतायत, गुरुवार करतायत, त्या लोकांनी ना एकच गुरु म्हणजे जर स्वामींचा तुमचा गुरुवार असेल तर तो तुम्हाला धरता येणार नाही. तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करत असाल तर तुम्ही जर मार्गशीर्षचे गुरुवार करा आणि स्वामींचं ते धर म्हणजे स्वामींची पोथी वगैरे वाचा, पण तो गुरुवार पकडू नका. जर तुम्ही अकरा गुरुवार करत असाल स्वामींचे तर तुमचं जे मार्गशीर्षमधले ते चार गुरुवार आहे ना ते तुम्ही पकडायचे नाहीत स्वामींचे करत असणार आहे तर, कारण की दोघांपैकी एकच उपवास रुजू होत असतो, दोन उपवास होत नाहीत एका दिवशी. तर तुम्ही मा आणि मार्गशीर्ष महिना आता चारच गुरुवार आहेत म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यालाच प्राधान्य द्या. म्हणजे मार्गशीर्ष आता पुढच्या वर्षीच येणार आहे, तर मग तुम्ही अकरा गुरुवार स्वामींचे करत असाल मग अकरा गुरुवार मध्ये हे गुरुवार मोजू नका मार्गशीर्ष महिन्यातले, आणि पुढं तुमचे कंटिन्यू करायचे ते करा. आणि आत्ता एकादश आले गुरुवारी, तर मग एकादश आले तर तुमचे एकादश असेल तर तुम्ही एकादश धरा, म्हणजे तुम्ही गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातला पूजा मांडणी वगैरे करायचा आहे आणि उपवास तर तुमचा एकादशीचा असणारच आहे. फक्त उद्यापन तुम्हाला करता येणार नाही कारण की एकादश तुम्ही पकडले तर. आणि उद्यापन तुम्हाला पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करायचं आहे. पौष महिना पण खूप चांगला आहे, पौष महिन्यात करायचं नाही असं मनात काय आणू नका. पौष महिना हा सूर्यदेवाला समर्पित आहे आणि तसेही बारा महिने सर्व महत्त्वाचेच आहे, कोणत्या ना कोणत्या देवासाठी समर्पित केलेले आहे. त्यामुळे ह्या महिन्यात असं आणि त्या महिन्यात तसं असं म्हणू नका. तुम्ही पौष महिन्यात पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता गुरुवारचे. आणि अजून एक सांगायचं आहे, जर तुमचा एखादा गुरुवार चुकला वगैरे असेल तर पण तुम्ही पौष महिन्यात म्हणजे पहिला आठवडा तुम्हाला जमत पहिला आठवड्यात नाही दुसऱ्या आठवड्यात उद्यापन करू शकता. असं आणि तसं काय मनात आणू नका.
उद्यापन कसं करायचं आहे ते तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे, तरीसुद्धा मी एकदा सांगते. तुम्ही लास्टच्या मार्गशीर्ष महिन्याच्या लास्टच्या गुरुवारी उद्यापन करत असाल किंवा पौष महिन्यातला पहिला दुसरा आठवडा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा उद्यापन करत असणार आहे तुम्ही, कारण की कधी कधी बायकांचं एक दोन गुरुवार राहिलेले असतात, मग ते पौष महिन्यात तुम्ही चार गुरुवार मार्गशीर्षचे पडलेत म्हणून तसे करून उद्यापन करू शकता. म्हणजे पहिला आठवडा दुसरा आठवडा तुमचा आला तर तुम्ही उद्यापन करताना <clears throat> पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही तुम्हाला जसं जमेल जेवढ्या बायका तुमच्या इथे येऊ शकतात तेवढ्या बायकांना तुम्ही बोलू शकता. म्हणजे पाच, कमीत कमी पाच, सात, नऊ, अकरा जेवढ्या बायका तुमच्या इथं असतील येऊ शकता त्यांना तुम्ही बोलू शकता. हळदी कुंकू वाहून त्यांना प्रसाद नैवेद्य म्हणजे प्रसाद बनवू शकता तुम्ही. जेवणाचं जेवण बनवायचं असेल तर जेवण बनवू शकता किंवा खीर तर बनवाच आवर्जून. आणि एक केळं, एक फ एक फळ, फूल आणि महालक्ष्मी मातेचं एक पुस्तक तुम्हाला द्यायचं आहे, पोथी द्यायची आहे. असं उद्यापन करायचं आहे तुम्हाला. जर तुम्हाला कोणच समज म्हणजे नाही मिळाली तर कमीत कमी एक सवाशीण तरी बोलवाच. मी सुद्धा उद्यापन करणार आहे. तर मग इथे साडेपाच नंतर अंधार पडायला सुरू होतो गावी आणि मी सुद्धा बोलवणार आहे बायकांना. जर आल्या तर बरंच आहे, कारण की संध्याकाळच्या टायमाला गावी सर्वांना जनावरांच्या धारा काढाव्या लागतात, त्यामुळे जमेल नाही जमेल काय माहीत नाही, पण मी बोलवणार आहे, जेवढे येतील तेवढे येतील, नाही तर माझी सासू आणि जाऊबाई तर आहेच आहेत, ते येतीलच. आणि त्या टायमाला काय काहींचं असं असतं की माझा उपवास आहे, मी घरी जाऊनच सोडणार आहे. तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने बोलवलं तर बिंदास, म्हणजे तुम्हाला महालक्ष्मीचं उद्यापनासाठी कोणी बोलवलं तर बिंदास जावा आणि त्यांच्या तिथं जेवा, कारण की ते तुम्हाला महालक्ष्मीचं रूप म्हणून बोलवणार आहेत. तर तुम्ही जाऊन तिथं जेवलात तरी काही फरक पडणार नाही. असं मनात आणू नका की माझा उपवास आहे, मला माझ्याच घरी सोडायचं आहे. कारण तुम्हाला जी व्यक्ती बोलवणार आहे तीही महालक्ष्मीचे उपवास करते आणि ती तुम्हाला महालक्ष्मीचं रूप म्हणून घरी बोलवणार आहे प्रसाद घ्यायला. तर बनवलं असेल खायला तर खावा, त्यांचंही मन नाराज करू नका. आणि तुम्ही तिथं म्हणजे सवाशन म्हणून जात असला तरी त्यांनी तुम्हाला महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून तिथं बोलवलेलं आहे, तर त्या गोष्टीचा मान राखा आणि मनात काही संशय आणू नका, मला माझ्याच घरी सोडायचं आहे असं तसं त्यांनी बोलवलं तर तिथंही सोडा तुम्ही, आणि तिथेही पूजा मांडणी असणार आहे, तिथेही लक्ष्मीचा वास असणार आहे, तर तुम्ही तिथंही उपवास सोडू शकता, खाऊ शकता जर तुम्हाला बोलवलं तर. साठी जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.